तर हे जे मोनिंटो माझ्या हातामध्ये आहे, ट्रॉफी आहे, ही ट्रॉफी आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये ज्या ग्रामपंचायती नवनियुक्त ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, उपसरपंच आणि सदस्य निवडून आले त्याची ट्रॉफी पंचायत समिती अंतर्गत माननीय सभापती, उपसभापती आणि खंड विकास अधिकारी यांच्या सौजन्याने पंचायत समिती लाखनीच्या सभागृहामध्ये आपल्या सदस्यांचं, उपसरपंचांचं आणि सरपंचांचं सत्कार आणि स्वागत करून त्या ठिकाणी ही ट्रॉफी प्राप्त झालेली आहे. यानंतर आपल्याच लाखनी तालुक्यामध्ये बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी लाखनी तालुक्यातील समर्थ ग्राउंडवरती समर्थ ग्राउंडवरती बौद्ध विहाराच्या वतीनं मूकनायक ही नाटिका प्रदर्शित करण्यात आली आणि त्या नाटिकेमध्ये ग्रामपंचायत कार्यालय केसलवाडा पवार येथील सरपंचांना या ट्रॉफीमध्ये ट्रॉफी म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये ही ट्रॉफी प्रदान करण्यात आली आणि ही ट्रॉफी देखील आपण आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घेऊन आलो. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीने हे जे सन्मान चिन्ह आहे तर आपल्या ग्रामपंचायत कार्यालय केसलवाडा पवारनी सृष्टी फाउंडेशन लाखनीच्या वतीनं ह्या ठिकाणी रोगनिदान शिबिर, मुक्त रोगनिदान शिबिराचं आयोजन केलं. या ठिकाणी डोळ्यांची निःशुल्क तपासणी आणि सृष्टी फाउंडेशनच्या वतीनं ग्रामपंचायतीनं हा उपक्रम राबवलेला होता. ग्रामपंचायत कार्यालय केसलवाडा पवार या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि ठाणेदार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि सृष्टी फाउंडेशनचे सर्व सदस्यगण या ठिकाणी येऊन येथील सातशे पस्तीस रुग्णांना मोफत रोगनिदानची सेवा देऊन आपल्या ग्रामपंचायतीमध्ये अनोखा असा एक उपक्रम नवरात्रीमध्ये सृष्टी फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला आणि हा चिन्ह सन्मान चिन्ह आपल्याला सृष्टी फाउंडेशननी बहाल केला. तर अशी ग्रामपंचायतीला अनेक आणखी शिवजन्मोत्सव आणि सन्मान चिन्ह प्राप्त झालेले आहे. पुन्हा आणखी ह्या बाकीच्या सन्मान चिन्हाविषयी माहिती सांगायचं झालं, मागील वर्षामध्ये आपण I S I प्रमाणित आपल्या ग्रामपंचायतीला नामांकन करून घेतलं. I S I प्रमाणित करत असताना त्याचं जे सर्टिफाईड कॉपी असते ती कॉपी आपल्या ग्रामपंचायतीला प्राप्त झाली. त्यानंतर लोकमत भूषण अवॉर्ड मानपत्र नागपूर ह्या ठिकाणी टुली हॉटेलमध्ये आपल्या लोकमत वृत्तपत्राच्या वतीनं कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच महोदयांना भूषण अवॉर्ड म्हणून सन्मानित करण्यात आलं. त्याचं देखील त्या ठिकाणी मानपत्र आणि त्याचं मोमेंटो त्या ठिकाणी आपल्याला ट्रॉफी म्हणून ह्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि यानंतर टी बी मुक्त ग्रामपंचायत म्हणून जिल्हा परिषद अंतर्गत आपल्याला टी बी मुक्त ग्रामपंचायतचा अवॉर्ड जिल्हा माननीय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गंगाधरजी जिपकाटे साहेब यांच्या शुभ हस्ते आम्हाला जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये बहाल करण्यात आलं. यानंतर आपल्या महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये नेहमी पत्रकारिता करणारे पत्रकार आणि आमच्या लाईव्ह न्यूज ह्या आमच्या गावाच्या वाटचालीवरती विकसित होत असतात आणि त्या वाटचालीच्या अनुषंगाने जे पत्रकार येतात त्यांनी ह्या गावाला, गावातील सरपंचांची आणि ग्रामपंचायतीची वागणूक बघून त्यांनी देखील ह्या वर्षाला आम्हाला सन्मान चिन्ह देऊन सन्मान चिन्ह देऊन बहाल सन्मान चिन्ह देऊन बहाल केलं आणि हा त्यांचा एक प्रतीक म्हणून ह्या ठिकाणी आपण ट्रॉफी आम्हाला मिळालेली आहे. यानंतर ह्या चालू वर्षामध्ये आम्हाला सव्वीस जानेवारी, त्यानंतर संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सव्वीस जानेवारीला आम्हाला आमच्या ग्रामपंचायतीला जिल्ह्यामध्ये स्वच्छता अभियानाचा प्रथम पुरस्कार सहा लक्ष रुपयाचा पुरस्कार आम्हाला प्रदान करण्यात आलं. माननीय जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते आम्हाला ही ट्रॉफी प्रदान करण्यात आली. त्याचं सर्टिफिकेट देखील प्रदान करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर राष्ट्रीय पंचायत राज दिवस ह्या दिवशी आम्ही शंभर टक्के कर वसुली भरत असलेली ही ग्रामपंचायत मागील तीन वर्षापासून सातत्यानं पाणीपट्टी कर, दिवाबत्ती कर आणि गावातील कर वसुली ही शंभर टक्के आमची मार्च महिन्यामध्येच पूर्णत्वास येते. त्यामुळे जिल्हा परिषदेने आम्हाला शंभर टक्के करमुक्त सन्मान चिन्ह जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये देण्यात आलं. त्यानंतर शिवजन्मोत्सव सोहळा लाखनी या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. तर त्या शिवजन्मोत्सव सोहळा अंतर्गत ज्या तालुक्यामध्ये हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो त्या ठिकाणी जी आदर्श आणि उत्कृष्ट अशी कार्य करणारी ग्रामपंचायत असते, तिथले सरपंच असतात, त्यांना ती ट्रॉफी देऊन ते सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करीत असतात. तर हा देखील आपण शिवजन्मोत्सव सोहळ्याचा सन्मान चिन्ह या ठिकाणी आपण प्राप्त केलेला आहे. तर ह्या ठिकाणी हे भंडारा पोलीस कम्युनिटी इव्हेंट्स भंडारा जिल्हा पोलीसच्या ग्राउंडवरती ज्या ग्रामपंचायतीने चांगलं कार्य केलं आणि जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये नाम म्हणजे नामांक नामांकित असलेल्या ग्रामपंचायती, त्या ग्रामपंचायतीमधील लाखनी तालुक्यातील अशा तीन ग्रामपंचायती होत्या. त्यामध्ये एक ग्रामपंचायत म्हणजे आमची KesalwadaPawar येथील सरपंचांना एस पी साहेबांनी बोलवून आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बोलवून त्या ठिकाणी हा आम्हाला सन्मान चिन्ह दिलेला आहे. त्यानंतर आपल्या लोकमत अवॉर्डचं ह्या ठिकाणी सरपंच ऑफ the year दोन हजार पंचवीसचे जिल्ह्याचे स्मार्ट सरपंच लोकमतच्या नजरेमध्ये ग्रामपंचायत कार्यालय KesalwadaPawar या ठिकाणचे सरपंच सौ रोमिलाताई बिसेन यांना सरपंच लोकमत सरपंच सन्मानपत्र लोकमतनी बहाल केलं, सरपंचांचं पगडी लावून सत्कार केलं आणि ह्या सत्काराचं एक प्रमाणपत्र आणि ह्या ठिकाणी सरपंचांच्या सरपंच ऑफ the year दोन हजार पंचवीस हा ट्रॉफी देऊन आम्हाला त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. अशा पद्धतीनं आपल्या ग्रामपंचायतीने अनेक प्रकारचे उपक्रम राबवून या ठिकाणी आपल्या गावामध्ये सार्वत्रिकरित्या जलसंधारणाच्या विषयी महिला बचत गटाच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं वनराई बंधारे सार्वत्रिकरित्या गावातील नाल्यांवरती आणि पाण्याचे स्रोत वाढवण्याच्या दृष्टीने गावाच्या सभोवताल असलेल्या नाल्यांवरती वनराई बंधाऱ्याची देखील स्थापना केली. यामध्ये पुन्हा आपल्या पंचायत समिती अंतर्गत येणारे आम्ही जेव्हा नव्याने निवडून आलो त्यावेळी आपल्या ग्रामपंचायतीला मार्गदर्शनासाठी आमच्या पंचायत विभागाचे आमचे हुमने साहेब विस्तार अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून मागील दोन वर्षामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही कार्यरत ह्या ग्रामपंचायतीचे उपक्रम राबवित राहिलो. त्यानंतर आम्हाला त्यावेळी खंड विकास अधिकारी गिरेपुंजे साहेब होते. गिरेपुंजे साहेबांनी देखील मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये आम्ही आमच्या ग्रामपंचायतीला सगळ्यात आधी I S I प्रमाणित करण्यासाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि पुढच्या वाटचालीसाठी देखील त्यांनी वाट मार्गदर्शन केलं होतं. त्यानंतर आम्हाला धारगावे सर, नेताजी धारगावे सर हे खंड विकास अधिकारी म्हणून आमच्या पंचायत समिती अंतर्गत रुजू झाले आणि त्यांनी देखील आमच्या ग्रामपंचायतीला पहिलीच व्हिजिट देऊन आमच्या ग्रामपंचायतीचा लेखाजोखा आमच्या ग्राम अधिकारी आणि सरपंच महोदया आणि सर्व बॉडीला त्यांनी योग्य तो मार्गदर्शन करून आदरणीय लांजेवार साहेब आणि विस्तार अधिकारी ठेंबरे साहेब यांच्या सानिध्यातून हा गाव घडवण्यासाठी त्यांनी खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर नेताजी धारगावे सरांनंतर संदीपजी पानतावणे सर हे खंड विकास अधिकारी म्हणून आमच्या पंचायत समितीला रुजू झाले आणि त्यांच्या असताना आपल्या गावाला ग्राम स्मार्ट पुरस्कार तालुक्याचा स्मार्ट पुरस्कार हे बहाल झालं आणि त्यानंतरच्या कार्यविधीसाठी आम्ही आता ग्रामपंचायतीच्या वतीने पुढील वाटचाल करीत आहोत. संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाचे प्रथम पुरस्कार हे जिल्ह्याचा प्राप्त करून आता विभागाच्या तयारीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत.